तुम्हालाही अशी धिरडे रेसिपी बघायची आहे ना? चला तर मग व्हिडिओ पूर्णपणे बघूयात. नमस्कार, नैना सोलापूरकर या माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघणार आहोत धिरडे रेसिपी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा जिरेपूड घेतलेले आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि ज्वारीचे पीठ हे एकत्र करून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी जिरेपूड केलेली टाकणार आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकणार आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून मी हे थोडं थोडं पाणी टाकून बेसन पिठापेक्षा बेसनच्या पोळीपेक्षा मी इथे पातळ करून घेणार आहे हे पीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आता मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. जसं की आपण बेसन चिला किंवा बेसन पोळी बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे थोडं घट्ट आहे, याच्यामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत पिठाच्या. त्यासाठी मी याला दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे की जेणेकरून आपल्या गुठळ्या ह्या आपोआप त्याच्यामध्ये विरघळतील आणि नंतर आपण थोडं पाणी टाकून त्याला पातळ करून घेणार आहोत. इथे आपले दहा मिनिटं झालेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या गुठळ्या ह्या मोडलेल्या आहेत. याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून हे पोळी करण्यासारखं पातळ करून घेणार आहे. स्ट्रेक्चर एकाच बाजूने फिरवायचं आहे जेणेकरून व्यवस्थित हे बेटर आपलं तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने आता हे आपलं बेटर पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्हाला मी आता तवा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये मी तेल असं थोडं थोडं टाकून घेणार आहे आणि आता मी याच्यामध्ये धिरडे आपले घालून घेणार आहे. आपल्याला हवे तेवढ्या आकाराचे धिरडे आपण करून खाऊ शकता. धिरडे बनवण्यासाठी सुगरणच हवी, कोणालाही हे जमणार नाही. तर आता याच्या कडेने मी तेल टाकून घेणार आहे. आता आपल्याला याला भाजू द्यायचं आहे. आता आपले धिरडे हे भाजून झालेले आहे. हे बघा आपलं धिरडे कसं उचलत आहे.
अशा पद्धतीने सगळीकडून मी लूज करून घेऊन याला एकदा आपल्याला पलटी मारायची आहे. अशा प्रकारे मी इथे पलटून घेतलेलं आहे आणि आता आपले हे धिरडे इथे मी काढून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही धिरडे रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. जमते का नाही हे पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल की मला पण रेसिपी जमते का नाही. चॅनल आवडल्यास, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि जास्तच आवडला असेल तर सबस्क्राईब पण करून टाका. धन्यवाद.